शेतकरी मित्रांनो, आज आपण सिलेक्शन ए टू झेड सोयाबीनमध्ये आपण आलेलो आहोत. हा जो प्लॉट आहे सोयाबीनचा, याचं नाव सिलेक्शन ए टू झेड या यासाठी आपण ठेवलेलं आहे, कारण ही व्हरायटी पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसात तयार होते. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ही जिथं आपल्याला ऊस घ्यायचा आहे त्या शेतामध्ये लवकर येणाऱ्या व्हरायट्या पाहिजेत, तर त्यासाठी ही सिलेक्शन व्हरायटी जी आहे ही पंच्याहत्तर ऐंशी दिवसात आपल्याला तयार होते. आणि आज आपण इथं बघत आहात तर ही व्हरायटी परिपूर्ण दाणे भरून तयार झालेली आहे आणि वाळणे चालू झालेली आहे. पूर्ण शेंगा याच्या आता फुल भरलेल्या आहेत आणि झाडसुद्धा आपल्याला परिपूर्ण पिवळं पडलेलं दिसत आहे. पानगळ होत आहे आणि काही काही झाडांची पानगळ झालेली पण आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण पानगळ काही काही भागाची आता हे वाळायला सुरुवात होत आहे. आणि शेंग जी आहे ही शेंग अशा प्रकारे ठ्यासून भरली आहे. चार चार दाण्याची, तीन तीन दाण्याच्या शेंगा, पिवळ्या पण शेंगा पडल्या आहे. बघा, अशा प्रकारे पूर्ण शेंगा वाळायला सुरुवात झाली आहे आता आपण इथं बघू शकता. आणि अवघ्या पंधरा दिवसात ही आपल्याला इथं कापणीसाठी तयार होईल. हे बघा, पूर्ण पातेगळ पानगळ आपल्याला इथं दिसत आहे आणि शेंगा परिपूर्ण ठेसून भरल्या आहेत. चार चार तीन तीन दाण्याच्या शेंगा आपल्याला इथं दिसत आहे आणि शेंगासुद्धा आपल्याला इथं पूर्ण पिवळ्या पडल्या दिसत आहेत. बघा, अशा प्रकारे जाड शेंग आहे, आपण बघू शकता. चार चार दाण्याच्या शेंगा आहेत बघा, तीन चार तीन चार दाण्याच्या अशा प्रकारे ठेसून भरल्या आहेत. हे बघा, फक्त ही व्हरायटी अशी आहे, या व्हरायटीला आपण थोडीशी दाट पेरावी लागते. आपल्याला ही व्हरायटी साधारणतः तीस ते पस्तीस किलो किंवा चाळीस किलो पेरावं लागते. कमी जर पेरली तर झाडाची संख्या कमी होऊ शकते. त्यासाठी आपल्याला जास्त उतारा घ्यायचा असेल तर आपण ही व्हरायटी सव्वा फुटानेच किंवा दीड फुटाने तीस पस्तीस अडतीस चाळीस अशा प्रकारे किलो पेरली तरी ही व्हरायटी पडत नाही, कारण या व्हरायटीची जी उंची आहे ही कमी आहे आणि कालावधी पण कमी आहे आणि ॲव्हरेजला ही व्हरायटी सर्वात जास्त आहे. मागच्या वर्षी आपण ज्या ठिकाणी वीस किलो पेरलं त्या ठिकाणी आपल्याला या व्हरायटीपासून अकराचा उतार आला आणि हीच व्हरायटी आपण मागच्याच वर्षी ज्या जागी तीस किलो पेरली तिथं चौदा तेराचा उतार आला आणि जिथं आपण अडतीस चाळीस किलो पेरली त्या जागी आपल्याला वीस एकवीसचा उतार आला. म्हणजे ही व्हरायटी झाडाची संख्या जास्त पाहिजे, त्यासाठी या व्हरायटीला वीस किलोपासून ते चाळीस किलोपर्यंत पण पेरू शकता. आणि न लोळणारी व्हरायटी आहे, कितीही दाट पेरलं तरी ही व्हरायटीचे शेंगा फुल भरतील, पडणार नाही आणि शेंगाची जाडी भरपूर आहे आणि चार चार दाण्याच्या शेंगा आपल्याला जास्तीत जास्त या व्हरायटीला आहेत, आपण इथं बघू शकता अशा प्रकारे. आणि जाड शेंगा येतात, दाणे जाड येतात, त्यामुळे उतारा जास्त येतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाढ या व्हरायटीची फार कमी असते, जास्तीत जास्त या साईजची वाढ येते आपल्याला, म्हणजे साधारण दीड फूट उंच हे बघा, आणि पूर्ण साईज दोन फुटाची, म्हणजे दीड फुटापर्यंत आपल्याला किंवा पावणे दोन फुटापर्यंत शेंगा लागल्या दिसतात. हे बघा, आणि बुडापासून शेंगा आपल्याला या व्हरायटीच्या आपल्याला दिसतात. हे बघा, अशा प्रकारे बुडापासून शेंगा आहेत आणि भरपूर घोस येतात. एका जागी आपल्याला पाच पाच सहा सहा आठ आठ शेंगा आपल्याला इथं लागलेल्या दिसत आहे आणि तेही चार चार दाण्याच्या, तीन तीन दाण्याच्या. तर अशा प्रकारची ही व्हरायटी ॲव्हरेजला चांगली आहे. दाणे पण फुल साईजनं इथं भरलेली दिसत आहे आपल्याला. तर ही व्हरायटी आहे सिलेक्शन ए टू झेड, लवकर येणारी.